प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. सध्या बिहारच्या विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसलेली आहे. सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेले आहे. युती, आघाडी, गठबंधन, महागठबंधन करण्याच्या तयारीला लागलेले आहे. सध्या सत्ताधारी असणारे नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेड आणि भारतीय जनता पक्ष यांची सध्या एन डी ए आघाडी आहे. एन डी एच्या माध्यमातून ते निवडणुका लढवतील. तर दुसरीकडे नितीश कुमारांना सत्तेवरून खाली उतरवण्यासाठी भारतीय जनता पक्ष आणि जनता दल युनायटेड यांना सत्तेवरून बेदखल करण्यासाठी तेजस्वी प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. राष्ट्रीय जनता दल लालू प्रसाद यादव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तेजस्वी प्रसाद यांच्या नेतृत्वाखाली जोरदार टक्कर देताना दिसत आहे. परंतु राष्ट्रीय जनता दल कुठेही गाफील न राहता त्यांनी महागठबंधन करण्याच्या दिशेनं मार्गक्रमण केलेलं आहे. एक महागठबंधन ते तयार करतायत. या महागठबंधनमध्ये काँग्रेस पक्ष राहील कदाचित आणि त्यांचे समविचारी पक्ष जे कोणी आहेत त्या ठिकाणी ते राहतील. आणि सध्याच्या राजकीय घडामोडींवरून तिथला मुकेश सहानी यांचा जो पक्ष आहे व्ही I P म्हणजे विकासशील इन्सान पार्टी व्ही I P, हा व्ही I P देखील लालू यादवांच्या महागठबंधनमध्ये सामील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर दुसरीकडे अर्थात चिराग पासवान, जीतनराम मांझी हे कुठं जाणार हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मागच्या विधानसभा निवडणुकांमध्ये रामविलास पासवान यांच्या पक्षानं आघाडीमध्ये किंवा एन डी एमध्ये गेलेले नव्हते, ते त्यांनी स्वबळावरती निवडणूक लढवली होती. ह्या वेळेला देखील ते स्वबळावरती निवडणूक लढवणार अशी घोषणा चिराग पासवान यांनी केलेली आहे. चिराग पासवान यांनी जाहीरपणे धमकी देऊन टाकलेली आहे की मी बिहार विधानसभेच्या दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे त्रेचाळीस म्हणजे पैकीच्या पैकी जागा लढवणार. आणि त्यामुळे साहजिक एन डी एमध्ये खळबळ माजलेली आहे. परंतु मिळालेल्या माहितीनुसार हे फक्त एक दबाव तंत्र आहे, कारण चिराग सध्या केंद्रीय मंत्री आहेत आणि ते केंद्रीय मंत्री पदावरती पाणी सोडतील अशी काही शक्यता वाटत नाही. शेवटी सत्ता ही त्यांना प्रिय आहे. त्यांचे वडील हे कधी काँग्रेस पक्षाच्या आघाडीतून मंत्री बनले, कधी भाजपातून मंत्री बनले, कधी कुठून मंत्री बनले. चिराग पासवान देखील त्याच वळणावरती आहे, त्यामुळे ते सत्ता सोडतील असं वाटत नाही. परंतु एक दबाव तंत्र की आतील गोटातून एक माहिती मिळते की त्यांना किमान चाळीस जागा पाहिजे. त्या चाळीस जागा मिळविण्यासाठी ते दबाव तंत्र आणत आहे. अर्थात एन डी ए म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार यांची जनता दल युनायटेड त्याला कितपत महत्त्व देते हे बघावं लागणार आहे. तर तिकडे जितन राम मांझी यांनी त्यांच्या हम हम पक्षाच्या माध्यमातून, आवाम नावाचा एक पक्ष आहे त्यांच्यावाला, त्या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी मागच्या वेळेला सात विधानसभेच्या निवडणुका लढवल्या होत्या, त्यातून काहीतरी चार त्यांच्या निवडून आल्या होत्या आणि ह्या वेळेला देखील अधिकाधिक जागा पदरात पाडून घेण्यासाठी त्यांचेही प्रयत्न असणार आहे. ह्या सर्व पार्श्वभूमीवर बिहारमधील आंबेडकरी जनता जाणार कुठं, बिहारमधील भिमशक्ती जाणार कुठं, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मित्रांनो, जिथं कुठं भिमशक्ती राहील, ज्या कोणत्या मग ती महागठबंधन असो वा एन डी ए, ज्याला कोणाला भिमशक्ती पाठिंबा देईल त्याची सत्ता बिहारमध्ये येणार, हे सांगायला कोण्या फुटकळ ज्योतिषाची गरज नाही. तिथल्या कोणत्याही राजकीय तज्ज्ञाला विचारलं की भिमशक्ती जिथं जाईन त्याचा पक्ष ती सत्ता येणार का, त्याचे उत्तर तुम्हाला होकारार्थी मिळेल. कारण याचे कारण बिहारमध्ये दलित हा जो समुदाय आहे, जो स्वतःला आंबेडकरीवादी मानतो, तो समुदाय त्या ठिकाणी एक एकोणवीस पूर्णांक पासष्ट टक्के इतका प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे जवळपास वीस टक्के हा मतदार त्या ठिकाणी आहे. आणि हा मतदार ज्याच्या पारड्यात मतं टाकेल तो महागठबंधन असो वा महायुती गट ते एन डी ए, सत्तेचे चाव्या त्यांच्या ताब्यात येतील असं आपल्याला चित्र दिसून येते. ह्या वीस टक्क्यांमध्ये पासवान ह्या समाजाचे, अर्थात ते आंबेडकरवादी आहेत, परंतु त्या समाजाचे काहीतरी पाच पूर्णांक एकोणचाळीस टक्के मतं त्या ठिकाणी आहेत आणि रविदास ह्या समाजाचे पाच पूर्णांक पंचवीस टक्के इतकं मोठं मतदान त्याच्यामध्ये आहे. ह्या समुदाय म्हणजे आंबेडकरवादी जनता जिथं कुठं राहील त्याची सत्ता बिहारमध्ये येणार. अर्थात हे वीस टक्के मतदान ज्याच्या पारड्यात पडणार त्याची सत्ता येणार. मित्रांनो, या वीस टक्के मतांवर बहन मायावती यांची बहुजन समाज पक्ष आणि चंद्रशेखर रावण नगिनाचे खासदार आणि भीम आर्मीचे प्रमुख चंद्रशेखर रावण यांची हुकूमत आहे. मागच्या वेळेला चंद्रशेखर रावण यांच्या पक्षानं तिथं निवडणूक लढवली होती, परंतु पक्ष बांधणी नसल्यामुळे आणि साधन संपत्ती सगळ्या बाबतीमध्ये ते नवखे असल्यामुळे, साधन संपत्ती कमी असल्यामुळे, अभाव असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी एकही आमदार निवडून आणता आला नाही किंवा तुल्यबळ लढत तिथं देता आली नाही. सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांच्या अनामत रकमा जप्त झाल्या, डिपॉझिट गुल झालं. परंतु आणि साधारणपणे हजार बाराशे मतं त्यांच्या प्रत्येक उमेदवाराला तिथं मिळाली. ही काही दखलपात्र मतं नव्हती. परंतु ह्या वेळेला त्यांनी पक्ष बांधणी केलेली आहे. बिहारमध्ये मार्च महिन्यात चंद्रशेखर यांची एक विशाल सभा झाली, लाखो लोक त्या सभेला होते. जर प्रत्येक मतदारसंघात चंद्रशेखर यांनी चार ते पाच हजार मतांवरती देखील डल्ला मारला तरी त्या ठिकाणी महागठबंधनला नुकसान होऊ शकते किंवा एन डी एला नुकसान होऊ शकते. त्यामुळे बहन मायावती बहन मायावती यांचा पक्ष बहुजन समाज पक्ष हा बिहारमधल्या गावागावात गेलेला पक्ष आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळं मायावती आणि चंद्रशेखर ज्याच्या कोणाच्या बाजूने उभं राहतील त्याची बाजू बळकट असल्या झाल्याशिवाय राहणार नाही. तिसरा फॅक्ट, आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर. भले बाळासाहेब आंबेडकरांचं वंचित बहुजन आघाडी त्या ठिकाणी पक्ष बांधणीच्या दृष्टिकोनातून कमकुवत असेल किंवा पक्ष त्या ठिकाणी गेलाही नसेल, परंतु आंबेडकर हे आडनाव असल्यामुळे आणि प्रकाशजी आंबेडकरांचा आदर हा प्रत्येक बिहा बिहारमधला प्रत्येक व्यक्ती करतोय. संपूर्ण देशातच प्रकाशजी आंबेडकरांचा आदर केला जातो.
त्या पद्धतीनं बिहारमध्ये देखील प्रकाशजी आंबेडकरांचा एक मोठा आदर केला जातो. त्यांना मानणारा एक मोठा वर्ग त्या ठिकाणी आहे, एक मोठा समुदाय त्या ठिकाणी आहे. आणि तिथं ज्या ज्या वेळेला बिहारमध्ये अन्याय अत्याचार होतो त्या त्या वेळेला तिथल्या ला लोकांना आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांचीच आठवण येते. यावरून प्रकाशजी आंबेडकरांची लोकप्रियता आपल्याला लक्षात येईल. आणि वेळोवेळी प्रकाशजी आंबेडकरांनी देखील तिथल्या बिहारच्या जनतेला आधार दिलेला आहे, नेतृत्व दिलेलं आहे. नुकताच महाबोधी महाविहार आंदोलनामध्ये देखील प्रकाशजी आंबेडकर जातीनं उपस्थित राहिले. त्या आंदोलनामध्ये त्यांनी स्वतः लक्ष घातलं आणि म्हणून ते आंदोलन देशव्यापी बनलं. ह्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी भले उमेदवार लढवले नाही, परंतु त्यांनी जर घोषणा केली की माझी माझा पाठिंबा महागठबंधनला आहे किंवा एन डी एला, एन डी एला त्यांचा पाठिंबा असण्याचं काही कारण नाही आहे, कारण प्रकाशजी आंबेडकर हे भारतीय जनता पक्षाचे नंबर एकचे शत्रू आहेत. भारतीय जनता पक्ष अर्थात मनुवादी शक्तीचे ते एक नंबरचे वैरी असल्यामुळे प्रकाशजी आंबेडकर एन डी एकडे कदापि जाणार नाही हे मी सांगायला नको. परंतु महागठबंधन जे लालू यादवाच्या मुलाच्या नेतृत्वाखाली बनू पाहतंय त्या महागठबंधनमध्ये जर प्रकाशजी आंबेडकर गेले किंवा त्या महागठबंधनला जर प्रकाशजी आंबेडकरांनी पाठिंबा दिला तर बिहारचं राजकीय गणित हे वेगळं राहणार आहे, वेगळं होईल. त्या ठिकाणी दोन महत्त्वाचे फॅक्ट चालणार आहेत. एक महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा प्रभाव तिथं पडल्याशिवाय, तिथल्या निवडणूक निकालांवरती पडल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा, प्रकाशजी आंबेडकर कोणाच्या बाजूनं जातात यावरती सगळं काही अवलंबून आहे. थोडक्यात तिथलं म्हणजे बिहारमधलं सत्तेच्या चाव्या या भीमशक्तीकडे जर आल्या तर त्यात नवल वाटायला नको. अर्थात ही सुवर्ण संधी तिथल्या आंबेडकरी जनतेला आलेली आहे. आंबेडकरी जनतेनं तिथलं आपली युनिटी दाखवून धर्मांधवादी, नफरतखोर, मनुवादी शक्तींना पराभूत करण्यासाठी योग्य तो पर्याय निवडावा, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो. जय भीम. क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.